नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्रातील चोवीस जिल्ह्यामध्ये दोन हजार दोनशे सोळा कोटी पीक विमा मंजूर झाला आहे. याची सविस्तर माहिती आज आपण बघणार आहोत. तो माहिती शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. राज्यातील शेतकऱ्यांना ऑक्टोबर नोव्हेंबर या काळामध्ये पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा मंजूर करण्यात आला होता. या अंतर्गत शेतकऱ्यांना दोन हजार कोटीची तरतूद केली होती. त्यानंतर राज्यातील बऱ्याच जिल्ह्यामध्ये अग्रिम पीक विमा जमा झाला होता. उर्वरित अग्रिम पीक विमा शेतकऱ्यांना अजूनपर्यंत मिळालेला नाही, तर काही जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा झालेला नाही. त्यामुळे आता शेतकऱ्यांना उर्वरित पीक विमा आणि त्याचबरोबर अग्रिम पीक विमा हा वितरित होणार आहे. यामध्ये स्थानिक जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून नुकसान झालेल्या क्षेत्राची पाहणी करण्यात आली आहे. यामध्ये जातात त्या कंपन्या म्हणजे पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा देण्याबाबत जिल्हा प्रशासनाच्या स्तरावर अधिसूचना काढल्या गेल्या आहेत. त्यात जिल्ह्यानुसार अग्रिम पीक विमा वाटपास सुरुवात करण्यात येणार आहे. जानेवारी महिन्यामध्ये काही कंपन्यांनी जिल्हा प्रशासन विभागीय स्तरावर अपील केली होती. या पीक विमा कंपन्यांनी राज्यस्तरीय तांत्रिक सल्लागार समितीकडे अपील केलेली आहे. तर मित्रांनो, पीक विमा कंपनीने केलेल्या अपीलमुळे शेतकऱ्यांचा अग्रिम पीक विमा रक्कम जमा झालेली नव्हती, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी दिसत होती. अशामध्ये पीक विमा कंपन्यांनी याबद्दल आक्षेप करून घेतल्यानंतर टॉपिक म्हणजेच विमा वाटप करण्यास सुरू होणार आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक हजार रुपयापेक्षा कमी पीक विमा रक्कम मिळाल्याची बाब काही पत्रकारांनी उपस्थित केली होती. तर या यावर मित्रांनो, शेतकऱ्यांना मिळणारी रक्कम एक हजारपेक्षा कमी असेल तरी त्या शेतकऱ्यांना योग्य भरपाई मिळावी याबद्दल सरकार काम करत आहे असं धनंजय मुंडे साहेब यांनी सांगितलं. बऱ्याच शेतकऱ्यांनी पीक विमाचे पैसे आजपर्यंत जमा झालेले नाही. तसेच शेतकऱ्यांना प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर भेट देऊन तक्रार नोंद करायची आहे आणि त्याचबरोबर जवळच्या कृषी अधिकाऱ्यांना भेटून याबद्दलची माहिती द्यायची आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना अजूनपर्यंत पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याची रक्कम जमा झालेली नाही या शेतकऱ्यांना हे काम करायचे आहे आणि ज्या शेतकऱ्यांना कमी रक्कम जमा झालेली आहे अशा शेतकऱ्यांनाही पीक विमा पोर्टलवर तक्रार नोंद करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, हे अपडेट अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.